आजी, किती गेली शेती पाण्यात?
सगळी भरपूर गेली, सगळी गेली.
हं?
पाच एकर होती तेवढी गेली.
पाण्यात गेलं सगळं. काय लावलं होतं शेतात?
पळ.
कापूस होता सगळा?
हा, कापूसच आता सगळं, काही नव्हतं तसं.
सगळं पाण्यात गेलंय.
सगळं पाण्यात गेलं.
खर्च गेला सगळा.
खर्च पाणी सगळं डुबलं. आता तुम्हीच माय बाप, तुम्हीच सगळं काय करायचं तर करा.
हे अश्रू सरकारने लक्षात घेतले पाहिजेत आणि खरंच आज अ, शेतकऱ्याला धीर देणं गरजेचं आहे. रडू नका आजी, मदत होईल काही ना काहीतरी, पा- मार्ग निघत असतो काही ना काही.
लहान लहान लेकरं तर मुलं गेलेत मरून, लहान लहान लेकरं काय खात्यात असं झालं ना. त्यांना इथं राहायला जागा नाही तर ते गेले तिकडे गावगाव, आणि इथं येतात तर कसे काय खाते ना आता ते.
काय करतात काम?
काहीच नाहीत करीत अजून, लहान लहान आहेत.
लहान लहान लेकरं आहेत.
हा, लहान लहान आहेत.
शाळेत जातात?
जाते तर हे काय सातीला, आठीला, नववीला.
आणि तुम्ही सांभाळताय त्यांना?
हा, म्हणून शे बघितलं ना शेतात तर त्याच्यामुळे आला तर मग चांगलं झालं.
मुलगा?
मुलगी गेली ना दोन्ही बी.
दोन्ही मुलं?
हा, दोन्ही गेले मग.
अरे, आज तुम्हीच बघतायत सगळे.
सगळं आता काय करा, जवळ जीव आहे तवर बघणं भाग आहे ना. मग पाठीमागं त्यांना देव राखू.
तुम्ही अजून काम करत होता शेतात?
नाही का आम्हाला आता आपल्याला होत नाही बाबा, गुडघे गेले माये.
हम्म.
पोरं सोरं ते आपले करतात, हे मंजुरी ते सगळे लावून येत जावाय घेतात, ते आपले करतात, बेलापूर करून ते आपलं भाग येतात.
हम्म हम्म. ऊस तोडून?
हा, हे जावायत लेखन जावाय, आणि बाकीचे लेकी तिकडे येतात, हेच आहेत जवळ.
अच्छा अच्छा. बर.
हा,
आता कसं सांभाळ करणार आहेत लेकरांचा, एवढं सगळं नुकसान झालंय?
आता काय करा बरं भाऊ, आता आम्ही आम्हाला जेवढं कळतं तेवढं आम्ही बोलतात.
हम्म.
आता आमच्याच्यानं काय होणार आहे? आणि
सरकार सरकारने मदत केली पाहिजे असं वाटतंय.
हा, मग मी तेच म्हणलं ना, कोणीच नाही आता, तुमचीच बारी पहिली.
कोणी आलंय का तुमच्याकडे? हम्म हम्म हम्म.
हा, कोणी नाही आलं.
कोणीच आलं नाही.
हा, उगाच काय म्हणावं, हे आलं आणि ते आलं, उगाच बरं आहे कशाला सांगायची माय, तुम्हीच आलात तेवढं.
बरं, खचून जाऊ नका, काळजी घ्या, काही नाही होणार. हम्म.
आमचे लेकरं बाळाला खायला पियाला असलं म्हणजे त्यांना तर बळ येते ना कामधन.
धी- धीर धारा थोडा होत असतंय, दुःख निघून जात असतं.
हा, तेच ना मग पोरं गेलेत, अरे जा बाई बेकच संभळतात.
धीर धारा.
पोरं गेले आपल्या आपल्या बुली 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 कमीत येत तिकडे करतात खात्यात असं.
हम्म. अच्छा, जावई आणि लेक सांभाळते तुम्ही.
हा हा, त्यांच्या त्यांच्याच आसराला राहते इथं.
बरं बरं बरं.
ती मोठ्या लेकीचं वावर ते गेलं एक, ती मुंबईला राहते, ती इथं नाही राहत.
अच्छा, हे हे कोण आहे?
हे जावं
हे जावई, तुम्हीच सांभाळताय सगळं.
हा.
तर.